नवनिर्माण सेनेचा
शालेय शिक्षण फी माफ झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शालेय शिक्षण फी माफ झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
50,000 रुपये मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
त्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेत की ज्या शक्य होईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आज या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहेत ते मराठवाडा तसेच विदर्भ या भागातून आपल्या या साताऱ्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत. त्यांच्या अक्षरशः शेतसुद्धा खरडून गेलेलं आहे. घरातील गुरंढोरंसुद्धा वाहून गेलेली आहेत आणि आता या येणाऱ्या काळामध्ये परीक्षा चालू होणार आहेत आणि त्याच्यासाठी संस्थेनं, शिक्षण संस्थेनं त्यांच्याकडे फी भरण्यासाठी तगादा लावलेला आहे. तर आता माझे सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे विनंती आहे की साताऱ्यामध्ये जी शेतकरी वर्गातील कुटुंब आहेत, त्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांची दुधासकट फी माफ त्यांनी करावी. आणि आदरणीय राजसाहेबांनी जे सरकारला मागणी केलेली आहे की हेक्टरी 50,000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना मदत त्वरित द्यावी, अशी मी त्या ठिकाणी मागणी करतोय.